पुण्यामध्ये काँग्रेसकडून केंद्र सरकारविरोधात आंदोलन करण्यात आलंय. हा हल्ला भाजपनं घडवून आणला नाही ना, असा संशय काँग्रेसनं व्यक्त केलाय. दरम्यान भारताचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. तर याच आंदोलनाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
काँग्रेसकडून पुण्यामध्ये सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी जी आहे ते या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते देत आहेत. नेमकी त्यांची मागणी काय आहे, काय त्यांचे आरोप आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल, काय कशा पद्धतीने सरकार अपयशी आहे असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम सर्व जेवढे जेवढे निष्पाप तिथं मृत्यू झाले त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली Congress पक्षाच्या वतीने वाहतो आणि परत आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की ते Pahalgam एक ओपन, जसं आपलं पाचगणीचं टेबल लँड आहे तसं ओपन लँड आहे, तिथं 4 ते 5 हजार पर्यटक होते आणि एकही सुरक्षा रक्षक नव्हता. अशा वेळेला कारणीभूत कोण असणार? परत त्या जम्मू काश्मीरमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये 1,80,000 मिलिटरी कमी केले, याला जबाबदार कोण असणार? निश्चितच भारतीय जनता पक्षाचे आणि 56 इंच छाती मिरवणारे मोदी आणि शाह ह्यांची तिथं दौरे होतात. ज्या ज्या वेळेला ह्या देशामध्ये कोणती निवडणूक आली, मग तो पुलवामाचा विषय असू नये इतर, आमची तर अशी शंका आहे ह्याची कोणत्या मार्फत चौकशी व्हायची झाली पाहिजे, पण हे भारतीय जनता पक्षांनी तर कटकारस्थान करून हे रचवलं नाही ना, अशी शंका येते.
जवळजवळ 2 लाख सैनिक त्या ठिकाणचे कमी केले. हे कमी करायचं पाठीमागचं कारण काय? इतक्या मोठ्या खुल्या जागेवरती बेछूटपणे अतिरेकी येतात कसे? आपलं गुप्तचर खातं काय करतात, संरक्षण खातं काय करतंय? निष्पाप लोकांचा बळी गेला. जबाबदारी स्वीकारून या गृहमंत्र्यांनी आणि PMनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी.
एकंदरीतच पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी पुणे काँग्रेसनं केलेली आहे. Kailaspuri, Zee media, Pune.